शिक्षण हे असे बाळकडू आहे ज्याला वयाची मर्यादा नसते आणि शिक्षणाची आवड ही त्याला स्वस्थ बसू देत नाही. अनेकांना आपल्या परिस्थितीमुळे तर काहींना घरच्या जबाबदारीमुळे हे शिक्षण घेता येत नाही. मात्र याला अपवाद अपवाद ठरले आहेत आळंदी येथील आजी. तब्बल सत्तेचाळीस वर्षानंतर त्यांनी बारावीची परीक्षा दिल्यानंतर घवघवीत यश मिळवून प्रथम श्रेणीत पास झालेले आहेत. नमस्कार, मी सत्यविचारमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहेत. आपल्याबरोबर आज आळंदी येथील आजी आहेत. त्यांनी सत्तराव्या वर्षी बारावीची परीक्षा दिलेली आहे आणि त्यांनी त्यात घवघवीत यश मिळवलं आहे. आपण आज त्यांची थेट मुलाखत घेणार आहोत. आपल्याबरोबर आजी आहे. आजींना प्रथमतः आपण अभिनंदन करू. आजींचं नाव विचारू. आजी, आपलं नाव काय पूर्ण?
नमस्कार, मी सुषमा सुधाकर जानवेकर, पूर्वाश्रमीची कमल मालती विठ्ठल मरकळे. मी आत्ताच मार्च दोन हजार चोवीसला बारावीची परीक्षा दिली आणि प्रथम श्रेणीत बासष्ट टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेली.
आजींचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि सत्यविचारच्या वतीने अभिनंदन करतो. आजी, ज्यावेळेस आपण बारावीची परीक्षा दिली आणि ज्यावेळेस रिझल्ट लागला ते कशा पद्धतीने कळलं आणि आपली काय भावना होती?
बारावीची परीक्षा दिली होती. पेपर चांगले गेले तसं वाटत होतं मला, पण रिझल्ट काय लागतो याची धाकधूक होतीच, कारण इंग्रजी अवघड गेला होता मला आणि त्यामुळं मी रिझल्टच्या दिवसाची वाट बघत होते. इलेक्शनच्या आधी हो होईल म्हणले, कोण म्हटले पंचवीसला होईल, कोण म्हटले पंचवीसच्या नंतर होईल आणि अचानक एकवीस तारीख रिझल्टची जाहीर झाली आणि माझी धाकधूक अजून वाढली. त्यानंतर मग मुलगा आणि मुलगी यांनी दोघांनी सुट्ट्या काढल्या माझ्या रिझल्टच्या दिवशी आणि ते म्हणाले की आई काळजी करू नको, आम्ही तुझ्या रिझल्टवर लक्ष ठेवून आहे, एक वाजता बरोबर रिझल्ट लागला की तुला कळवतो. एक वाजून दहा मिनिटं झाले तरी त्यांचा फोन येईना. मला वाटलं माझा कार्यक्रम झाला, मी काही उत्तीर्ण झालेले नाही. पण बरोबर सव्वा एक वाजता प्रथम मुलीचा क्रमांक आला, फोन आला की आई तू पास झाली आहेस आणि तुला बासष्ट टक्के पडलेत. माझा माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. मी तिला म्हटलं तू नक्की नीट बघ रिझल्ट, माझा इंग्रजी विषय बघ, मी सुटले का बघ. ती म्हणाली आई सगळ्या विषयात पास झाली आहेस, फक्त इंग्रजीत थोडे मार्क कमी आहेत, बाकी सगळ्या विषयात तुला चांगले मार्क आहेत आणि तू चांगल्या मार्काने प्रथम श्रेणीत पहिल्याच प्रयत्नात पास झालीस. आमच्या दोघांकडून तुझं खूप खूप अभिनंदन.
फक्त आळंदीत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आजींवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. आजी, ज्यावेळेस रिझल्ट लागला तुमच्या मुलीकडून आपल्याला कळलं की आपण पास झाले, त्यावेळेस आपली काय भावना होती?
मला खूप खूप आनंद वाटला होता आणि मला असं वाटलं की मी स्वप्नात तर नाही ना, मी बारावी पास झाले, मी बारावीपर्यंत पोहोचले. जिथं माझं सातवीतच शिक्षण थांबलं होतं तिथं मी आज बारावी पास झाले. हे ऐकून मला खूप अतिशय आनंद वाटला आणि परमेश्वराचे आभार पण मानले की मला शिक्षणाचा आनंद घेऊ दिलाय तू.
आपण आता सत्तेचाळीस जवळजवळ सत्तेचाळीस वर्षानंतर आपण बारावीची किंवा शैक्षणिक परीक्षा देतोय. त्यावेळेचा आणि तब्बल जवळजवळ सत्तेचाळीस पंचेचाळीस वर्षाचा हा कालखंड आहे मधला. शैक्षणिक पद्धत पूर्णपणे बदललेली आहे. त्याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं? ज्यावेळेस आपण तुम्ही प्रथम ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये गेले त्यावेळेस आपली काय भावना होती, म्हणजे काय वाटलं नक्की त्या संदर्भात माहिती?
मी जेव्हा परीक्षेच्या हॉलमध्ये जायची वेळ आली तर मला असं वाटलं होतं की माझ्या वयाचं कोण असेल का तिथं, माझ्या वयाचे कोण नसतील तर मला मुलं हसतील का, की ही आजी आता इथे येऊन काय करणार म्हणून. पण तसं काहीच झालं नाही. मुलांनी आणि मुलींनी मला सहकार्य केलं. मला नंबर सापडत नव्हता, तो नंबर शोधून दिला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मी परीक्षेला सामोरे गेले. मला थोडी भीती वाटत होती की खूप कडक असेल का, खूप काय असेल का, पण शिक्षकांनी पण सहकार्य केलं आणि विद्यार्थ्यांनी पण सहकार्य केलं. मला न घाबरता न भीता मी परीक्षेला सामोरे गेले आणि यशस्वीरित्या परीक्षा दिली.
जो मधला काळ होता पंचेचाळीस वर्षाचा किंवा सत्तेचाळीस वर्षाचा, त्यावेळेस पूर्णपणे शैक्षणिक पद्धत वेगळी होती. त्यावेळेची आणि यावेळेचं काय तुम्हाला त्यात साम्य आहे की बदल आहे, त्याबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
नाही, ब आत्ताच्या परीक्षेमध्ये आणि पहिल्या परीक्षेमध्ये बराचसा बदल आहे. आत्ताचं वातावरण जरा थोडंसं कडक वाटलं मला परीक्षा घेण्याचं, तरीसुद्धा मग मी म्हटलं की आपण ठरवलंय ना परीक्षा द्यायची, व्यवस्थित परीक्षा द्यायची, मन विचलित होऊ द्यायचं नाही, प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित आठवून व्यवस्थित उत्तरं द्यायची आणि त्यानुसार मी परीक्षेला सामोरे गेले. पूर्वी आमच्या वेळेला पेपर लहान असायचा आणि पुरवण्या जोडण्यात, पुरवण्या बांधण्यात वेळ जायचा. आता पेपर अतिशय सुंदर आहे, मोठा आहे, पुरवणी घ्यायची गरज लागत नाही आणि पुरवणी बांधण्यात वेळ जात नाही. हा एक मला चांगला अनुभव तिथं आला.
आम्हाला असं विचारायचं आहे, फॉर्म भरण्यापासून तर निकाल लागण्यापर्यंतचा हा तुमचा प्रवास कसा होता? म्हणजे आपण नंतर आपण तुमचा जीवन प्रवास जाणून घेणारच आहोत, पण आता हा जो बारावीचा प्रवास होता, गेली सहा किंवा चार महिन्यापासून आपण जी तयारी केली ती कशा पद्धतीने केली आणि कसा प्रवास राहिला हा?
तीस सप्टेंबरची तारीख होती, सकाळी आठचा टाइम होता आणि मुलांचे डबे झाले आणि म्हटलं आता जरा रेडिओच्या ठळक बातम्या ऐकू आकाशवाणीवरच्या, आणि चहा घेऊन मी रेडिओ ऑन केला आणि ठळक बातमीमध्ये पहिलीच बातमी सांगितली की बारावीच्या सतरा नंबरचे फॉर्म सुटले आणि माझी उत्सुकता जागी झाली. मला शिक्षणाची तळमळ स्वस्थ बसू देत नव्हती आणि त्यामुळं मी म्हटलं की अरे सगळे करतात, आपण का करू नये.
पण हा सतरा नंबरचा फॉर्म नक्की मिळतो तरी कुठं हे पण मला माहीत नव्हतं. मग मी एका अंगणवाडीच्या ताई आहेत आमच्या शीतल सुतार नावाच्या, त्यांना मी फोन करून विचारलं तर त्या म्हणाल्या की तुमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत का, आधार कार्डची झेरॉक्स, पान कार्डची झेरॉक्स, शाळा सोडल्याचा दाखला. म्हटलं माझ्याकडे सगळं आहे. मग त्या म्हणजे सुविधा केंद्रात जा. मग मी सुविधा केंद्रात गेले, सगळं घेऊन त्यांना सांगितलं मला बारावीची परीक्षा द्यायची इच्छा आहे आणि मला सतरा नंबरचा फॉर्म भरायचा आहे. ते म्हणाले दोन हजार रुपये फी पडेल आजी. म्हटलं ठीक आहे, मी घेऊन आलेली पैसे. मग त्यांनी ते सगळे कागदपत्र पाहिले, व्यवस्थित आहे म्हणजे, आणि त्यांनी सुरुवात केली पण कॉम्प्युटर स्वीकारत नव्हतं वय जास्त असल्यामुळे. ते म्हणले आजी कॉम्प्युटर स्वीकारत नाही, साठ सालचा तुमचा जन्म असता तर झाला असता, तुमचा जन्म एकोणीसशे छप्पनचा आहे. मला इतकं कसं तरी झालं की माझी आता परत नर्वस झाले की मला आता शिक्षणाची संधी नाही म्हणून. मी म्हटलं असं कसं हो, जिथं प्रश्न असतो तिथं मार्ग असतो, काहीतरी मला याच्यावर उपाय सांगा. म्हणजे तुम्ही तुमच्या ज्ञानेश्वर विद्यालयात जा. ज्ञानेश्वर विद्यालयात जायचं तर तिथं माझी ओळख नाही कोणाची. मग मी दुसऱ्या अंगणवाडीच्या ताईंना फोन केला, त्यांचं नाव आहे आशा राजेंद्र मोझाड. त्यांना म्हणलं तुमचा कोणाकडं नम कॉन्टॅक्ट नंबर आहे का, तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी परीक्षा दिली आहे. मग त्या म्हणजे माझ्याकडे नाही, पण मी दुसऱ्या बाईंकडून घेऊन तुमच्या घरी येते, आपण तिथूनच फोन करू, म्हणजे डायरेक्ट तुमचं कनेक्शन होईल, त्यांनी मला माहिती द्यायची, मी तुम्हाला द्यायची, त्यात वेळ जाईल. मग तसं केल्यावर आम्हाला पहिलं कुंटे सरांचा नंबर मिळाला, त्यांना फोन केला, त्यांनी माहिती विचारली आणि त्यांनी मग कॉम्प्युटरवर प्रयत्न केला. ते म्हणजे खरोखरीच कॉम्प्युटर स्वीकारत नाही, माझा विलाज नाही. मी त्यांना परत तोच प्रश्न टाकला की जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, मला तुम्ही काहीतरी सांगायचं सोल्युशन, मला बारावी करायची. मग ते म्हणजे तुम्ही डायरेक्ट एस एस सी बोर्डात जा. मी त्याच दिवशी एस एस सी बोर्डात गेले, कारण तीस तारखेला मी बातमी ऐकली, एक तारखेला रविवार होता, दोन तारखेला दोन ऑक्टोबर गांधी जयंतीची सुट्टी होती आणि तीन तारीख शेवटची त्यांनी सांगितली. त्यामुळं मग मी लगेच तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की होईल तुमचं ऍडमिशन. म्हटलं होईल नका म्हणू, तुम्ही माझ्यासमोर कुंटे सरांना फोन लावा. तिथे गेले आणि ते जर म्हणले परत नाही होत तर मी काय करणार, मला शिकायचंय. मग त्यांनी त्यांना फोन लावला आणि काय करायचं ते सांगितलं आणि कुंटे सरांनी माझं ऍडमिशन करून घेतलं. मला इतका आनंद झाला त्याच क्षणाला की मी आता बारावी देऊ शकल. त्यानंतर आठ दिवस गेले आणि त्यांचा परत मला फोन आला की तुमचं गॅप खूप आहे आणि तुम्हाला गॅप सर्टिफिकेट द्यावं लागेल. मग मी गावडे वकिलांकडे गेले, गॅप सर्टिफिकेटचे प्रयत्न केले, गॅप सर्टिफिकेट घेऊन त्याचं जमा केलं आणि मग ते म्हणाले आता वाघोले सरांना भेटा. वाघोले सरांना भेटले, ते म्हणले मला तुमची खरी अडचण सांगा की म्हातारी माणसं घरात लुडबुड करतात म्हणून तुम्हाला कोण घरची परीक्षेला बसवते का, का तुमची खरी मनापासून इच्छा आहे? म्हटलं माझी मनापासून इच्छा आहे. म्हणले मग ठीक आहे, तुम्ही आत्ता बाहेर पडले की पुस्तकं घ्या आणि अभ्यासाला लागा लगेचच, कारण वेळ खूप थोडा आहे. मी त्याच क्षणी पुस्तकं घेतली आणि अभ्यासाला सुरुवात केली आणि चांगला मन लावून अभ्यास केला आणि परीक्षेला सामोरे गेले.
आपण पाहतोय आता जी मुलं बारावीला होती त्यांचं शैक्षणिक वर्ष किंवा शैक्षणिक अवस्था आहे त्यांची, ती वयोमर्यादा त्यांची शै- शिक्षणाचीच आहे. खरं तर तुमचा एवढा मोठा प्रदीर्घ काळ गेलेला आहे मध्यंतरी, अभ्यासाची लांबपर्यंत संबंध नाही. तुम्ही या परीक्षेवर मात करीत घवघवीत यश मिळवले, प्रथम श्रेणीत पास झालात. खरं तर तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला? तुमच्याकडे चारच महिने होते, तुमच्या तर आधी कल्पना पण नव्हती तुम्ही बारावी द्याल किंवा नाही द्याल, पण चार महिन्यात तुम्ही अशा कशा प्रकारे अभ्यास केला की ते तुमच्यापासून आता जे नवं विद्यार्थी बारावी देऊ शकतात किंवा विविध परीक्षा जशा स्पर्धा परीक्षा असेल ते अभ्यास असेल त्या पद्धतीने पुढे नियोजन लावतील, ते थोडीशी आम्हाला माहिती हवी आपल्याकडे.
मी ज्या वेळेला अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेला मी वाघोले सरांनाच विचारला हा प्रश्न की अभ्यास कसा करायचा आहे. मग ते म्हणले एक धडा दहा वेळा वाचायचा. म्हटलं फक्त दहा वेळा वाचून होतं का? तर म्हणले होतं, म्हणले मन लावून वाचा म्हणजे होणार. मी एक धडा दहा वेळा वाचायचे, पण काय व्हायचं, इतिहास बाजूला ठेवला आणि दुसरा विषय घेतला की पहिला विषय विसरायचा. म्हटलं आता काय करायचं? मग माझ्या परिचयातल्याच प्राध्यापिका बारामती शारदाबाई पवार कॉलेजच्या ज्योती रामकृष्ण जोशी, त्या माझ्या नातेवाईक पण आहेत आणि मराठीच्या प्राध्यापिका पण आहेत. मग मी त्यांना फोन लावला. मग ते म्हणाले आमच्याकडे कोरोनाच्या काळातले व्हिडिओ आहेत, आम्ही तुला व्हिडिओ पाठवतो आणि तुम्ही व्हिडिओ ऐकून अभ्यास करा. मग त्यांनी त्यांच्या शाळेत तुझे विषय कुठले कुठले त्यांनी मला विचारलं. मी त्यांची आत्या लागते आणि त्या माझ्या भाची लागते. मग त्यांना विषय सांगितले. मग त्यांनी सगळ्या विषयाच्या शिक्षकांशी चर्चा केली. त्यात मग धनवे सर, कुलकर्णी मॅडम यांनी मला व्हिडिओ पाठवले. बाकीच्या शिक्षकांकडे काही व्हिडिओ नव्हते. आणि मराठीच्या मॅडमनी ज्योती जोशी आहे त्यांनी पण व्हिडिओ पाठवले. मग मी एक काम केलं की भाजी निवडायला बसायचा व्हिडिओ लावायचा, भांडी घासायला बसायचा व्हिडिओ लावायचा, स्वयंपाक करताना व्हिडिओ लावायचा. त्यानंतर मग मी म्हटलं आपलं नुसतं व्हिडिओ ऐकून लिखाणाचा सराव होणार नाही, लिखाणाचा सराव झाला पाहिजे. तीन तासात पेपर सुटतो का नाही ते कळलं पाहिजे आपल्याला. मग मी आत्ता जे लेटेस्ट बारावीला ज्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत त्यांना भेटले वेगवेगळ्या शाळांचे, कारण मला गुगलवरच्या प्रश्नपत्रिका काढता येत नाहीत. मग मी त्यांना भेटले, वेगवेगळ्या शाळांच्या प्रश्नपत्रिका गोळा केल्या आणि प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात केली, सराव केला. त्या मुलांनी पण मला मार्गदर्शन केलं की कस किती मार्काचा प्रश्न असेल तर कसं उत्तर आलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. तर मला हे एकच विद्यार्थ्यांना सांग कळकळीने सांगायचे की फक्त मोबाईलवर अवलंबून राहू नका, वाचन करा, बारकाईने धडे वाचा, लिखाणाचा सराव ठेवा आणि मग परीक्षेला सामोरे जा. फक्त पी हळद हो गोरी असं होऊ शकत नाही. शेवटी अभ्यास हा अभ्यास आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. मग मी पेपर सोडवले. आमच्या सोसायटीमध्ये काळे सर आहेत मराठीचे, त्यांच्याकडे पण पेपर तपासून घेतले. त्यांनी पण मला बारकाईने बारकावे त्यातले सांगितले.
शुद्ध लेखनाच्या चुका सांगितल्या. पण पेपर मी सतत सोडवत राहिले आणि तपासून घेत राहिले. मी असं विचारच केला नाही की लोकांना त्रास दिला तर लोक मला काय म्हणतील का, लोक मला हसतील का. आणि चांगलीच परीक्षेला सामोरे गेले.
साधारण किती वेळ आपण अभ्यास करायचा रोज दररोज चार महिने?
साधारण मी माझं सगळं काम आवरायला दोन वाजायचे. दोनला बसले की मात्र सहा पर्यंत मी कंटिन्यू बसायचे अभ्यास करत.
तीन तास, चार तास बरोबर.
हो. आणि मग सहाला परत संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे काम असायचं, मग सहाला ठेवून द्यायची. पहाटे अभ्यास करायची, पहाटे शांत वेळा वाचायची, पाठांतर पहाटे करायचे, लिखाण वाचन दुपारी करायचे. या तीन महिन्याच्या काळात मात्र मी प्रत्येक पाहुण्यांना सांगितलं होतं की माझ्याकडे कोणी यायचं नाही, मी कोणाकडे येणार नाही. संक्रांतीचा हळदी कुंकू असू दे, काही असू दे, मी कुठेही गेले नाही. अभ्यास म्हणजे अभ्यास केला.
नक्कीच यशाच्या मार्गाला शॉर्टकट नाही. आजींनी खूप स्ट्रगल केलंय, खूप चार महिने कष्ट घेतलं. एवढ्या प्रदीर्घ मधला गॅप असताना त्यांनी बारावीच्या परीक्षेवर मात केली. ज्यावेळेस आपला निकाल लागला, मी पुन्हा त्या प्रश्नाकडे येतो. वृत्तपत्रात बातमी आली, टीव्हीवर बातमी आली, काय आपल्या भावना होत्या किंवा आता कुठून कुठून तुम्हाला शुभेच्छा येतात त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
रिझल्ट लागल्यानंतर खूप लोकांनी मला हे शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केलं. म्हणजे मला स्वतःला मला खात्री वाटत नव्हती की मी इंग्रजीला पास होईल म्हणून. पण कुलकर्णी मॅडम असतील, माझ्या मुलांनी पण खूप माझी तयारी करून घेतली आणि घवघवीत यश मिळालं. आणि सगळीकडे व्हॉट्सअपवर बातम्या फिरत होत्या, सगळीकडून फोन येत होते, पेपरला बातमी आली. आमचे सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही खूप नवल वाटलं आणि त्यांनी सगळ्या पेपरवाल्यांना सांगून सगळीकडे बातम्या आल्या. मला खूप आनंद वाटतोय की कष्टाला फळ आहे, कष्ट महत्वाचे आहेत फक्त.
नक्कीच आजी कष्ट केलं तर शंभर टक्के फळ भेटणार आहे. आजींचा आपण थोडासा जीवनपट जाणून घेणार आहोत. कधी जन्म झाला, काय झालं, त्यांची जीवन राहणीमान पूर्वीपासून कसं राहिलेलं आहे, आजींचं शाळा किती साली झाली, किती साली जन्म झाला, ती संपूर्ण त्यांच्या तोंडून माहिती ऐकणार आहोत. आजी प्रथमतः पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि आपण तुमच्या जीवन पट जाणून घेण्यासाठी पहिला प्रश्न विचारतो मी तुम्हाला. तुमचा जन्म किती साली झाला आणि तुमचं शैक्षणिक पहिले जे बालवाडी किंवा प्रथम अंगणवाडी कशी झाली, पहिली ते सातवी शिक्षण कुठे घेतलं, ती सर्व माहिती आम्हाला द्या.
माझं पूर्वाश्रमीचं नाव कमल मालती विठ्ठल मरकळे. माझा जन्म मरकळ, खेड तालुक्यातलं शेवटचं टोक, त्या गावात, खेडेगावात जन्म झाला माझा पंचवीस मार्च एकोणीसशे छप्पन या दिवशी. आणि त्यानंतर माझं पहिले ते सातवी शिक्षण जिल्हा परिषद शाळा मरकळ या
अंगणवाडी पण झाली.
आमच्या वेळेला अंगणवाडी बालवाडी नव्हती. कानाला हात लावून बघा, कानाला हात लावला लागला असा उलटा हात घ्यायचा कानाजवळ, कानाला हात लागला की पहिलीत नाव व्हायचं ऍडमिशन.
ऍडमिशन.
आणि पहिली ते सातवी एकोणसत्तर साली माझी झाली शाळा.
कसा राहिला प्रवास पहिली ते सातवी? जुन्या आठवणी सांगा तुमच्या.
पहिली हा पहिली ते आम्ही सात भावंड होतो, तीन बहिणी आणि चार भाऊ. मोठे भाऊ शंकर विठ्ठल मरकळे, त्यांचा अभ्यास चांगला होता आणि त्यांनी सगळ्या आमच्या भावंडांचा अभ्यास घ्यायचा. माझी आई पण खूप, तिला पण खूप शिक्षणाची वाचनाची आवड होती. ती सतत पोथ्यांचं वाचन करायची, कादंबऱ्या वाचा मुलांच्या मागे लागायची आणि त्या प्रेरणेतून आम्हाला वाचनाची गोडी लागली, शाळेची गोडी लागली. स्वयंपाक करता करता सुद्धा तिने आमचा अभ्यास घ्यायचा. असं करत करत सातवी पर्यंत शिक्षण झालं. सातवीच्या नंतर मात्र शिक्षण थांबलं, कारण सोय नव्हती, वाहतुकीची साधनं नव्हती. आणि आईने सांगितलं की आता बाहेर मी पाठवणार नाही मुलींना. मुलं गेले, भाऊ गेले, पण आम्ही मुली बहिणी बहिणी सातवी पर्यंत शिकलो.
बरोबर. घरीच राहिले.
आणि त्या दोघींची सतराव्या वर्षी लग्न झाली, लवकरच लग्न होत होती.
त्या काळात लवकरच लग्न होत.
आणि मला तळमळ होती की मला कुठेतरी शिकायला मिळावं, काहीतरी शिकायला मिळावं. असं करत करत पंच्याहत्तर साल उजाडलं. त्यामध्ये बहात्तर साली आम्ही रोजगार हमीचं काम केलं, भावाने आणि मी. दुष्काळ पडला होता भयंकर एकोणीसशे बहात्तर साली. घरी धान्य नव्हतं खायला, पाणी नसायचं प्यायला. पहाटे तीन वाजता उठून पाणी आणायचं आणि आठ वाजता आम्ही रोजगार हमीच्या कामावर जायचो कामाला. असं ते गेलं. त्यानंतर पंच्याहत्तर साली असंच पेपरमध्ये बातमी वाचण्यात आली माझी. रमाबाई रानडे, प्रौढ हायस्कूल सेवा सदन पुणे यांनी बातमी दिली होती की अडचणीने मागं पडलेल्या मुलींसाठी शिक्षणाची सुवर्ण संधी आणि वसतिगृहात राहण्याची सोय. आईला म्हटलं बघ आता काय वाहतूक अपडाऊन करायचा विषय आहे का, तुला काळजी वाटायचा विषय आहे का, काहीच नाही, मला तू परवानगी दे. आणि मग घरच्या लोकांनी परवानगी दिली. मी तिथं अर्ज केला आणि मला तिथं ऍडमिशन मिळाली. पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर मी आठवी नववी दहावी तिथं चांगल्या मार्काने पास झाले. प्रथम क्रमांकात नेहमी पास होत होते. मग त्यानंतर माझं वय बावीस झालं, कारण गॅप गेल्यामुळं वर्ष.
बरोबर.
त्यामुळं मग घरचे लोक म्हणायला लागले की आता बास तुझं शिक्षण, नाही तर तिथं मला डीएड ला जागा मिळत होती, पण घरचे लोक म्हणजे वयाच्या बाहेर जायचंय तुझं वय, आता लग्न, लग्नानंतर तुला काय करायचं ते कर.
बरोबर. बरोबर.
मग माझं अठ्याहत्तर सालीच लग्न झालं. दहावी ज्या वर्षी झाली त्याच वर्षी सुधाकर श्रीपाद जानवेकर यांच्यासोबत माझा विवाह झाला. आणि मग घराची जबाबदारी, दोन मुलं झाली, त्यांचं संगोपन, त्यांचं शिक्षण, याच्यामध्ये थोडे दिवस गेले. आणि मग परत अंगणवाडीची योजना निघाली.
एकोणीसशे ब्याऐंशी साली खेड तालुक्यात. आणि मग भाऊ म्हणले की हिला शिक्षणाची आवड आहे तर आपण हिच्यासाठी का प्रयत्न करू नये. मग ती म्हणाले की तू अंगणवाडी करशील का, असं असं सरकारी योजना आहे आणि तू कर, तुला परत शिक्षणाची संधी मिळेल, तुला आवड आहे. आणि मी लगेच होकार दिला. माझा नंबर लागला गारगोटी, हातकणंगले तालुका, कोल्हापूर जिल्हा. त्या ठिकाणी मी तीन महिने प्रशिक्षण घेतलं अंगणवाडीचं आणि मग मरकळच्या बाजार व्यवस्थित केंद्रावर माझी नेमणूक झाली पंच्याऐंशीला, मार्च पंच्याऐंशीला नेमणूक झाली. पंच्याऐंशी ते दोन हजार चौदा मी अंगणवाडी उत्कृष्ट पद्धतीने चालवली. म्हणजे मला आदर्श कार्यकर्तीचा पुरस्कार मिळाला नव्वद साली डॉक्टर नितीन करीर यांच्या हस्ते पहिला पुरस्कार मिळाला. त्यानंतर मग मी फक्त अंगणवाडी एकी अंगणवाडी न करता महिलांसाठी बचत गट चालवणे, महिला मंडळ चालवणे, त्यांना छोट्या कुटुंबाचं महत्त्व सांगणे, असं महिला सक्षमीकरणाचं सगळं काम केलं. आणि दोन हजार दोन हजार चौदाला मी स्वेच्छा निवृत्ती घेतली. मुलं उत्कृष्ट शिकली, मुलगा एम ए बी एड झाला, मुलगी मानसोपचार तज्ज्ञ झाली. आणि मग मुलांनी सांगितलं मला की आई, गरजूवंत बाईला जागा रिक्त कर, तुझी जरी सात वर्ष नोकरी शिल्लक असेल तरी तू मोह करू नको. आणि मी सुरुवातीला लागले तर दोनशे रुपये मानधन होतं. मी सेवानिवृत्ती घेतली, स्वेच्छानिवृत्ती, त्यावेळेस पाच हजार मानधन झालं होतं आणि संघटना मजबूत झाली होती. मला वाटत होतं की आता पेन्शन बसेल, आता हे बसेल, आता ते बसेल, पण दोन्ही मुलांनी सांगितले काही मोह करू नको, गरजवंताला जागा रिकामी कर, मिळाली तुला एक रकमी पेन्शन तर घे, संघटना लढल्या, नाही मिळाली तरी तू आशा करू नको. आणि दोन हजार चौदाला मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन आळंदीत आलो आम्ही. इथं पण मी मुलांसाठी संस्कार वर्ग, मुलांसाठी मोफत वाचनालय हे चालू केलं. इथं पण मी महिलांना बचत गट कसा चालवायचा, मीटिंग कशी घ्यायची, इतिवृत्त कसं ठेवायचं हे सगळं मार्गदर्शन करते आणि त्यानुसार महिला बचत गट चालवतात. इतका फायदा झाला या बचत गटांना आम्हाला. आम्ही दरवर्षी दिवाळीला महिलांना बोनस देतो की कंपनीवाले काय बोनस घेतील, आपण पण बोनस घेऊ, अशा हेतूने आम्ही बोनस घेत देतोय महिलांना आणि सगळं छान चाललंय. आणि आत्ता परत बातमी ऐकली आणि माझ्यातली शिक्षणाची इच्छा पुन्हा उफाळून आली आणि मी प्रयत्न करून बारावीला बसले.
अभिनंदन.
यापुढेही ग्रॅज्युएशन करण्याची तयारी आहे.
यानंतर ग्रॅज्युएशन करणार पूर्ण. ठीक आहे, अभिनंदन ताई, तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आमच्याकडून पुढील शैक्षणिक कार्यासाठी. एक तुम्हाला प्रश्न विचारतो, जे आता नवतरुण आहे किंवा युवती युवक युवक आहेत किंवा ज्या महिला आहेत ज्यांची ज्या त्या काळात जेव्हा घरची परिस्थिती असेल किंवा काही जबाबदारी असेल त्यामुळे त्यांचं शिक्षण अपूर्ण राहिलं, त्यांच्यासाठी आणि नव विद्यार्थ्यांसाठी जे तरुण आहेत त्यांच्यासाठी काय सल्ला देणार आपण? शेवटचा प्रश्न आहे, आपण यानंतर थांबूया.
तरुणांना आणि तरुणींना मी हा मोलाचा सल्ला देईल की यशाला शॉर्टकट नाही. यश हिमतीने, कष्टाने मिळत असतं आणि ते यश टिकतं, टिकाऊ यश असतं ते. हो. आणि महिलांना मी हा मोलाचा सल्ला देईल की आता माझं डोकं चालणार नाही असं अजिबात नाही. आपण त्यात शिरलो की आपलं डोकं पुन्हा काम करायला लागतं, पुन्हा आपली राहिलेली इच्छा पूर्ण होऊ शकते. आपण चांगल्या रीतीने शिकू शकतो आणि आपली इच्छा शिक्षणाची पूर्ण करू शकतो, प्रामाणिक तळमळ असेल तर.
प्रामाणिक तळमळ असेल. बरोबर. आणि ज्या महिलांना घरच्या काही कौटुंबिक अडचणी किंवा समजा असं काय असेल त्यांच्यासाठी काय सल्ला देणार?
ज्यांना कौटुंबिक अडचणी आहेत, काही मार्ग सापडत नाही असं नाही, पण अडचण आहे तिथं मार्ग आहे. बचत गटाच्या सानिध्यातून तुम्ही जर प्रश्न मांडले तर ते प्रश्न कोर्टात जायच्या आधी सुटू शकतात. म्हणजे कोर्टात कधी जायचं, तिथं आपला नंबर कधी लागायचा, त्याही पेक्षा सामोपचाराने आणि संघटितपणाने प्रश्न सुटू शकतात आणि मार्ग निघू शकतो.
आजींचं आपल्या सत्यविचारच्या वतीने पुनश्च अभिनंदन करून आजींना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.